श्री भुवनेश्वरी देवी भिलवडी सांगलीमधील हे एक मंदिर अतिशय प्राचीन व अत्यंत पवित्र असं शक्तिपीठ मानलं जातं. कृष्णा नदीच्या काठावर औदुंबर क्षेत्राच्या समोर वसलेलं हे मंदिर भक्तांसाठी श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक खऱ्या अर्थानं समाधानाचं केंद्र आहे. भुवनेश्वरी देवी या ठिकाणी आपल्या सर्व भक्तांच्या कल्याणासाठी प्रसिद्ध आहेत. त्या संपूर्ण पृथ्वीचं आधिपत्य सांभाळणारी देवी म्हणून ओळखल्या जातात. या मंदिराचा परिसर रम्य व शांत आहे. मंदिराची वास्तू हेमाडपंथी पद्धतीच्या दगडातून तयार केलेली असून प्रांगणामध्ये दोन दगडी दीपमाळा व अनेक उपमंदिरं आहेत. गाभाऱ्यात देवीची सुंदर शंख चक्रधारी अशी मूर्ती आहे. देवीचे रूप महिषासूर मर्दिनी स्वरूपातील असल्याचे मानले जाते. मंदिरात पूर्वीपासूनच अतिशय चांगल्या पद्धतीनं पूजा अर्चा व शिस्त पाळली जाते. सर्वांसाठीच अतिशय पवित्र अशा गुरुचरित्र ग्रंथामध्ये भुवनेश्वरी देवी संदर्भातील उल्लेख आढळतो. इसवी सन चौदाशे बावीसमध्ये ज्यावेळेस श्री नृसिंह सरस्वती महाराज भिलवडी ह्या गावात आले होते, त्यावेळेस सर्वप्रथम त्यांनी भुवनेश्वरी देवीजवळच भेट दिल्याचेही या गुरुचरित्र ग्रंथामध्ये नमूद आहे. देवीच्या चरणी नतमस्तक झाल्यावर अनेकांना त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव आलेला आहे. जीवनात भक्तिपूर्वक शांती व समाधान मिळाल्याचा अनुभव आलेला आहे. सांगली, कर्नाटक व आसपासच्या भागातून कुलदेवीच्या दर्शनासाठी सर्वजण भक्त येतात. अशा या आदिशक्ती भुवनेश्वरीला, औदुंबरला आणि भिलवडी या समूहाला दक्षिण काशी म्हणून खऱ्या अर्थानं स्थान आहे. ह्या आध्यात्मिक क्षेत्राला नक्की भेट द्या.